गंगापूर नेहरी येथे शनिवारपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पाटोदा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गंगापूर नेहरी येथे शनिवारपासून अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात करण्यात आली आहे. सप्ताहभर सुरू असलेल्या या धार्मिक कार्यक्रमात दररोज काकडा भजन, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भागवत कथा, हरिपाठ, हरिकीर्तन आदी विविध कार्यक्रम सुरू आहेत. या धार्मिक कार्यक्रमाची सांगता 28 मार्च रोजी श्रीराम नवमीनिमित्त हरिभक्त पारायण, कीर्तन केसरी बालगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचे वाटप या कार्यक्रमाने करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सप्ताह संयोजन समिती आणि सप्ताह गावकऱ्यांच्या वतीने परिश्रम घेण्यात येत आहे.
13 वर्षापासून हा धार्मिक उपक्रम चालवण्यात येतो आणि याच्यामध्ये सर्व गावकरी, गंगापूर नेहरी येथील संपूर्ण गावकरी मोठ्या उत्साहानं सहभागी होतात आणि खूप चांगला असा कार्यक्रम करतात. याच्यामध्ये सर्व गावकरी मंडळ मोठ्या उत्साहानं कथाश्रवणाला येतात. तसे संध्याकाळचे कीर्तन, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, सर्व काही व्यवस्थित होतं.
या कार्यक्रमासाठी 12 वर्षापासून या गावामध्ये येतो, पण हे गाव इतकं सुंदर आहे की या गावामध्ये जे काही तरुण मंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे, पुढारी मंडळ आहे, यांनी राष्ट्रपती पुरस्कार स्वीकारलेलं हे गाव आहे. आणि या गावामध्ये खरोखरच हा भक्तीचा उपक्रम तर चांगला आहेच आहे, स्वच्छतेचा पण उपक्रम चांगला आहे. म्हणून या गावामध्ये कोणताही कार्यक्रम करण्यासाठी इतका काही आनंद या गावामध्ये येतो की सर्व गावकरी, या महिला, पुरुष, तरुण सर्वचे सर्व या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात.
इथं ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे आणि ते वाचन काम मी करतो. ते जेव्हापासून सुरुवात झाली तेव्हापासून मी वाचन काम इथं करतो ज्ञानेश्वरी. हा इथं कार्यक्रम चालू झालेला आहे.
तसे सर्व ग्रामस्थ मंडळी गंगापूर नेहरी त्यांच्या तन मन धनाने अनमोल अशा सहकार्याने गेल्या 13 वर्षापासून या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व भाविक मंडळी, गावकरी मंडळी, विशेष करून तरुण मंडळी, महिला मंडळी भरपूर या ठिकाणी सहकार्य करतात. कार्यक्रमाचा 8 दिवस आनंद घेतात. या धार्मिक कार्यक्रमामध्ये सकाळी 4 ते 6 काकडा भजन, नंतर विष्णू सहस्रनाम, 7 ते 10 ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, नंतर 10 ते 11 ग्रंथराज जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यावरील भजन आणि नंतर 3 ते 5 या वेळेमध्ये सुंदर अशी भागवत कथा या ठिकाणी ठेवलेली आहे. सर्व गावकरी मंडळी, पंचक्रोशीतील गावकरी मंडळी या कथेचा लाभ घेत.